एका रात्रीत हजारो झाडांची हत्या कशासाठी? विकासासाठी की विनाशासाठी? नमस्कार. हैदराबादमध्ये हजारो झाडं तोडली गेली. हो, हजारो. एकही आवाज न करता, एकही विरोध न होता झाडं गेली. कारण दिलं विकासासाठी. पण विचार करा, जर विकास करायचा असेल तर निसर्गाची हत्या करावी लागते का? ही खरंच प्रगती आहे की विनाश? ती झाडं तिथं वर्षानुवर्ष उभी होती. काही झाडं इतकी जुनी होती की त्यांच्या सावलीत आत्ताच्या पिढ्यांनी लहानपण घालवलं. पण आज ती सावलीच नाही राहिली. त्या झाडांच्या फांद्यांमध्ये घर होतं एका छोट्याशा पक्षाचं. त्यांची पिल्लं नुकतीच उडायला शिकत होती. आता ती घरच राहिली नाहीत. आणि आपण काय केलं? फक्त बघ्याची भूमिका घेतली. कुठेही आवाज नाही, विरोध नाही, फक्त शांत मान्य केलेला विनाश. झाडं बोलत नाहीत, पण रोज आपल्याला श्वास देतात, पाऊस आणतात, छाया देतात, पाणी साठवतात आणि त्यांच्यावरच आपण आरी चालवतो. हे नुसतं झाड कापणं नाही, हे भविष्यातलं आपलं अस्तित्व उद्ध्वस्त करणं आहे. आज एक पक्षी आपलं घर गमावतोय, उद्या आपल्यावरही तीच वेळ येईल. जर तुम्हाला खरंच बदल हवा म्हणता तर आवाज उठवा. फक्त पाहू नका, बोला. झाडांसाठी, प्राण्यांसाठी आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.